सर्वांना स्नेहपूर्वक नमस्कार. पावसाळ्याला सुरुवात होण्याअगोदरचा जो एप्रिल ते जून हा काळ असतो त्यामध्ये खूप वेळा अवकाळी पाऊस, वादळ, वारा, गारपीट, विजांचा गडगडाट तसेच वीज पडण्याच्या घटना या नेहमी घडत असतात. बऱ्याचदा काही व्यक्ती आणि जनावरे यामध्ये मृत्युमुखी पडत असतात आणि इतर सुद्धा बरीच हानी होत असते. खरंतर ढगांचा गडगडाट आणि विजांची निर्मिती ही प्रक्रिया वातावरणातील बदलामुळे होत असते आणि ती अपरिहार्यच असते, कारण ही प्रक्रिया झाली नाही तर कदाचित पाऊस देखील पडणार नाही. वीज पडणे ही एक नैसर्गिक आपत्ती आहे, त्यामुळे वीज पडूच नये असे आपण म्हणू शकत नाही. पण आपल्या हातात ज्या गोष्टी आहेत त्याची काळजी आणि काही प्रतिबंधात्मक उपाय आपण करू शकतो, जेणेकरून त्याचं नुकसान आपल्याला कमी करता येईल. आणि कुठलीही गोष्ट झाल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा ती होऊच नये म्हणून काळजी घेतलेलं नेहमीच चांगलं. जागतिक स्तरावर वीज प्रभावित व्यक्ती मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण 10 ते 30% आहे. उर्वरित वाचलेल्या लोकांवर दीर्घकाल परिणाम झालेले आहेत, त्यामुळे वीज प्रभावित व्यक्ती त्वरित इलाज केल्यास त्याचे प्राण वाचवता येतात. विजा पडण्याचं प्रमाण हे खुल्या मैदानात, झाडाखाली आणि पाण्याजवळ सर्वाधिक असतं. चला तर आकाशात विजा चमकत असताना काय खबरदारी घ्यायची ते पाहूया. विजा चमकत असताना जर तुम्ही कुठे बाहेर असाल तर लगेच सुरक्षित ठिकाणाचा आसरा घ्या. बंदिस्त इमारत, गुहा, खड्डा हा सुरक्षित आसरा होऊ शकतो. विजांचा गडगडाट होत असताना, वीज चमकत असताना आपण जर शेतात काम करत असाल तर शेताजवळ एखादं घर असेल तर त्वरित त्या घराचा आसरा घ्या. शेतातील इतर सुरक्षित ठिकाणांचा आसरा घेतल्यानंतर पायाखाली कोरडे लाकूड, प्लास्टिक, कोरडा पालापाचोळा ठेवावा आणि दोन्ही पाय एकत्र करून गुडघ्यावर हात ठेवून तळपायावर बसावे. जर तुम्ही शेतात काम करत असाल आणि सुरक्षित ठिकाणी आसरा घेण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसेल तर दोन्ही पाय गुडघ्याजवळ घेऊन खाली बसा आणि कानावर हात ठेवा. तुमचा जमिनीशी कमीत कमी संपर्क येईल याची खात्री करून घ्या. ओल्या ठिकाणी, पाण्याच्या ठिकाणी काम करणाऱ्या व्यक्तींनी तात्काळ कोरड्या व सुरक्षित ठिकाणी जावे. बऱ्याचदा आपण विजेपासून बचावासाठी झाडांचा आश्रय घेतो, मात्र उंच झाड हे कोसळणाऱ्या विजेला आकर्षित करतात, त्यामुळे झाडाखाली आश्रय कोणत्याही परिस्थितीत घेऊ नये. अवकाळी पाऊस आणि गडगडाटाच्या कालावधीत कोसळणारी वीज ही उंच वस्तूवर, ठिकाणावर कोसळत असते आणि धातूंच्या वस्तूवर जास्त आकर्षित होत असते, त्यामुळे अशा वातावरणात उंच ठिकाणी जाण्याचे टाळावे. झाडापासून शक्यतो झाडाच्या उंचीपेक्षा दुप्पट अंतरावर उभे राहावे. पक्कं घर हे सर्वात सुरक्षित ठिकाण आहे. शक्य असल्यास आपल्या घरावर वीजवाहक यंत्रणा बसवावी. खुल्या मैदानात थांबण्यापेक्षा एखाद्या छोट्या कमी उंचीच्या झाडाखाली आसरा घ्यावा.
जंगलात किंवा दाट झाडांच्या ठिकाणी असाल तर कमी उंचीच्या व दाट झाडांचा आसरा घ्यावा. चारचाकी वाहनातून प्रवास करीत असल्यास वाहनातच थांबावे. सायकल, मोटरसायकल, उघडा ट्रॅक्टर यांच्यावरील प्रवास थांबवावा. उंच ठिकाणी जसे की झाडावर, पर्वतावर चढू नये. विजेचा खांब, टेलिफोनचा खांब, टॉवर इत्यादी जवळ उभे राहू नका. इलेक्ट्रॉनिक साधनांचा वापर टाळा, मोबाईलचा वापर टाळा, तसेच विजेवर चालणारे यंत्र तसेच धातूच्या वस्तूपासून दूर राहा. एकाच वेळी जास्त व्यक्तींनी एकत्र येऊ नका. दोन व्यक्तीमध्ये किमान 15 ते 20 फूट अंतर राहील याची काळजी घ्या. धातूची दांडी असलेल्या छत्रीचा वापर करू नका. मित्रांनो, वीज पडणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, परंतु आजही त्याबाबत आपल्या समाजात अनेक गैरसमज आहे. जसे की वीज पडणे म्हणजे देवीचा प्रकोप आहे असं मानलं जातं. ते पूर्णपणे चुकीचं आहे, कारण वस्तुतः वीज पडणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. पुन्हा पायाळू माणसावर जास्त विजा पडतात हा समज सुद्धा चुकीचा आहे. खरं तर पायाळू माणसांना घालण्यात येणाऱ्या धातूच्या कड्यामुळे त्यांच्यावर वीज पडण्याची शक्यता जास्त असते.
जर तुमच्या समोर एखाद्या व्यक्तीवर वीज पडण्याचा अपघात झाल्यास तुम्ही काय करू शकता? एखाद्या व्यक्तीवर वीज पडल्यास तुम्ही त्याच्यावर प्रथम उपचार करू शकता. यामुळे तुम्ही त्या व्यक्तीचा जीव वाचवू शकता आणि वीज पडून जखमी झालेल्या व्यक्तीला तुम्ही स्पर्श करू शकता. असा स्पर्श करणं सुरक्षित असतं. यासाठी बाधित व्यक्तीचा श्वास सुरू आहे ना, हृदयाचे ठोके पडतायत ना, ते अगोदर तपासून पहा. जर व्यक्तीचा श्वास थांबला असेल तर त्या व्यक्तीला त्याच्या तोंडावर तोंड ठेवून कृत्रिम श्वास देण्याचा प्रयत्न करा. हृदयाचे ठोके थांबले असतील तर CPR, ज्याला कार्डियाक कंप्रेशन म्हणतात, ते जर तुम्हाला जमत असेल तर त्याचा वापर करा. अंगावर भाजल्याच्या खुणा, हाडांच्या इजा आणि इतर काही जखमा आहेत का ते तपासून पहा. 1078 या हेल्पलाईन क्रमांकावर फोन करून तुमच्यापर्यंत कसं पोहोचता येईल याची अचूक माहिती द्या आणि शक्य झाल्यास संबंधिताला लवकरात लवकर दवाखान्यात घेऊन जा. तुमच्या या कृतीमुळे बाधित व्यक्तीचा जीव सुद्धा वाचू शकतो.
चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन माहितीसह. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण पुन्हा पुन्हा भेटत राहू. धन्यवाद.